Hi guys, welcome back to Tarot Marathi channel. Sorry, काल मी व्हिडिओ टाकू नाही शकली किंवा रेकॉर्ड पण नाही करू शकली. सो आज आपण पुन्हा तीन पाईलसोबत आलो आहोत आणि आज मी थोडेसे एक एक कार्ड वाढवले आहेत. सो ही आहे पाईल नंबर 1, ज्यामध्ये रेड जास्पर आहे. पाईल नंबर 2 ॲमेथिस्ट आहे आणि पाईल नंबर 3मध्ये रोज क्वार्ट्स आहे. सो आजचा आपला विषय आहे की सध्या माझ्या आयुष्यात काय चालू आहे. सो आपण ह्याचा गायडन्स घेणार आहे. तुम्हाला ज्या पण डेटीवर जास्त विश्वास आहे किंवा जी पण तुमची कुलदेवता आहे किंवा इष्टदेवता आहे, तुम्ही एकदा त्यांचं नाव घ्यावं आणि मगच आपण हे रीडिंग सुरू करावं. म्हणजे त्यांच्या थ्रू मला जे मेसेजेस मिळतील ते मी ह्या टॅरोट कार्ड थ्रू तुम्हाला देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. सो मी सुद्धा गणपती बाप्पाचं नाव घेऊन हे आजचं टॅरोट कार्ड सुरू करणार आहे. सो तुम्हाला या तिन्ही पाईलपैकी जी पण जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते, असं वाटतं की माझी सिच्युएशन ही पाईल जस्टिफाय करू शकेल, प्लीज ती चूज करा. आणि चुकलात तरी चालेल, तुम्ही पूर्ण तिन्ही पाईलचे रिडिंग्स बघू शकता. सो डेफिनेटली इथे कोणत्याही प्रकारचं रेस्ट्रिक्शन नाही आहे किंवा इथे कोणत्याही प्रकारचं सिलेक्शन, हार्ड सिलेक्शन नाही आहे. ठीक आहे. सो तुम्ही एकापेक्षा जास्त पाईल पण सिलेक्ट करू शकतात. आणि फक्त एकदा तुम्ही मनातल्या मनात एकदा तो प्रश्न तुमच्या त्या स्पिरिट गाईडला किंवा त्या भगवंताला किंवा ज्या देवाला पण तुम्ही जास्त मानतात त्याला हा प्रश्न विचारा की सध्या माझ्या आयुष्यात काय चालू आहे आणि मला ह्याविषयी तुला काय गायडन्स देता येईल. प्रोबॅबली जे पण आपण म्हणतो युनिवर्स, भगवंत, अशा गोष्टी आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातनं त्याचे आन्सर देत असतात. सो आपण आज ती आन्सर टॅरोट कार्डनी बघूया. ठीक आहे. सो जर तुम्ही रेडी असाल, तुम्ही चूज केलेली असेल पाईल, तर आपण सुरू करूया. पाईल नंबर 1, बरोबर. सो पाईल नंबर 1 आहे रेड जास्पर. सो बाकीच्या दोन पाईल मी जरा बाजूला ठेवते. ठीक आहे. सो हा आहे तुमचा red jasper. Definitely beautiful, courageous आहे. आणि आपण प्रश्न ह्याला विचारलेला आहे की सध्या माझ्या आयुष्यात काय चालू आहे आणि त्यासाठी काय गायडन्स आहे. ठीक आहे. सो ओके, सो आपल्याकडे आहे 7 ऑफ स्वॉर्ड्स. Then माझ्याकडे आहे The Queen of Swords आणि the third part आहे the emperor. खूप छान कार्ड्स आहेत, एकदम एकदम म्हणजे सिच्युएशन व्यक्त करतील असेच आहे. सो I hope so तुम्हाला कार्ड्स व्यवस्थित दिसत असेल. I know हा गोल्डन कलरचा फॉईल आहे, त्यामुळे रिफ्लेक्शन होतं. Okay, so Seven of Swords, Queen of Swords आणि एम्परर इंटरेस्टिंग कार्ड्स आहेत. सध्या अशी काही सिच्युएशन चालू आहे का की जिथे तुम्हाला खोटं बोलावं लागतं आहे आणि खोटं बोलायला आवडत नाही आहे, किंवा खोटं किंवा खरं लपवताय, खरं सांगू शकत नाही आहे. सो सेवन ऑफ स्वॉर्ड्स अशा सिच्युएशन दाखवतो, अशा सिच्युएशन दाखवण्याची पूर्ण शक्यता आहे की आत्ताच्या सध्या तुमच्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडत आहेत की ज्याबद्दल तुम्ही खरंही सांगू शकत नाही आणि खोटंही बोलू शकत नाही. ठीक आहे, जर अशा सिच्युएशन असतील तर लक्षात ठेवा, काही वेळेस अशा गोष्टी इम्पॉर्टंट असतात की तुम्ही खरं बोलू नये. ठीक आहे, याचा मिनिंग असा नसतो की तुमच्या खोटं बोलण्याने तुम्हाला नेहमी फायदा होईल, डेफिनेटली नाही. पण कधीकधी काही सिच्युएशनमध्ये आपल्याला जर तिथे दुसऱ्याचा काही हार्म नसेल तर आपण खोटं लपवू शकतो, सॉरी खरं लपवू शकतो, किंवा काही बोलूच नाही जर तुम्हाला खोटं बोलता येत नसेल तर तसंही होऊ शकतं. किंवा कधीकधी आपल्याला एखादी गोष्ट पूर्ण करून घेण्यासाठी काही गोष्टी उशिरा सांगाव्या लागतात, जसं की तुमच्या घरामध्ये असू द्या किंवा ऑफिसमध्ये असू द्या, जर तुम्ही ती गोष्ट सांगितली त्यावेळेस तर मिसअंडरस्टँडिंग होण्याचे जास्त संकेत असतात. असे प्रसंग जास्त उद्भवू शकतात की ज्यामुळे घरामध्ये किंवा तुम्ही कुठे काम करत असाल तिथे जर त्या गोष्टी तुम्ही सांगितल्या गेल्या, तुमच्याकडनं बोलल्या गेल्या तर त्यामुळे फाईट होण्याच्या शक्यता असतात. सो जर असं असेल आणि म्हणून तुम्ही ते खरं लपवत असाल तर डेफिनेटली हे कार्ड तेच सजेस्ट करते की आत्ता ती वेळ नाही आहे की तुम्ही ते खरं खरं सांगून टाका. ठीक आहे, पण हां, हे पण लक्षात ठेवा की त्यामुळे जी पण ती गोष्ट असेल त्यामुळे दुसऱ्याचं कोणाचं नुकसान होणार नाही. ठीक आहे, भले तुम्ही त्या खोट्यामध्ये पार्टिसिपेट नका होऊ, पण आत्ता त्या गोष्टीविषयी बोलू नका. सो आत्ताची सिच्युएशन तुमची ही आहे. ठीक आहे, आणि क्वीन ऑफ स्वॉर्ड हे सांगते की लवकरच तुम्हाला त्या गोष्टीची क्लॅरिटी येणार आहे. ठीक आहे, क्वीन ऑफ स्वॉर्ड हे पण सांगते की तुम्हाला क्लिअर पिक्चर समजणार आहे. तुम्ही हे जे डिसिजन घेतायत की मला आत्ता ती गोष्ट सांगायची नाही आहे किंवा ती गोष्ट करायची नाही आहे, ती गोष्ट टाळायची आहे, तर त्याची जी क्लॅरिटी आहे ती तुम्हाला लवकरच फ्युचरमध्ये दिसणार आहे. आता ती गोष्ट नक्की काय आहे ते मला नाही माहिती, पण मी एक एक्झाम्पल देऊ शकते. जर वर्क प्लेसमध्ये जर तुमचा फॉर एक्झाम्पल 2 कॉम्पिटिटर असतील आणि एकाचं प्रमोशन होणार असेल आणि दोघंही सेम लेवलला असेल, ठीक आहे, आणि कदाचित जर तुम्ही ही गोष्ट तुमच्यापर्यंत ठेवायला लावलेली सांगितली असेल बॉसनी आणि तुम्ही जर ती जाऊन दुसऱ्या एम्प्लॉईला सांगितली तर कदाचित त्याला वाईट वाटेल, कदाचित तो सोडून जाण्याचा निर्णय घेईल, कदाचित त्याला अनफेअर झाल्यासारखं वाटेल. किंवा इन फ्युचर जेव्हा तुम्ही ही गोष्ट नाही सांगणार, इन फ्युचर असंही असेल की त्याच्यासाठी बॉसने काहीतरी वेगळे प्लॅन्स केले असतील, प्रोबॅबली त्याला दुसऱ्या गोष्टीतलं प्रमोशन मिळणार असेल. सो अशा मी फक्त हे एक्झाम्पल दिलं, यामध्ये फक्त वर्क प्लेसचंच असं एक्झाम्पल म्हणून घेऊ नका. तुमच्या रिअल लाईफमध्ये म्हणजे घरामध्ये सुद्धा फॉर एक्झाम्पल जर तुमच्या कुटुंबामध्ये वादविवाद होणार असतील तर तुम्हाला ती गोष्ट लपवायची असेल, सांगायची नसेल आत्ता, आणि त्यांनी फायदा होतोय सगळ्यांचाच घरातल्यांचा, तर डेफिनेटली शांत राहा. कारण काही दिवसातच तुम्हाला ती सिच्युएशन क्लिअरली कळणार आहे किंवा काही दिवसातच ते जे खरं आहे ते बाहेर येणार आहे. ठीक आहे, तुमच्या थ्रू नाही पण कुणा दुसऱ्या थ्रू बाहेर येणार आहे आणि तुम्हाला ते पिक्चर जास्त क्लिअर दिसणार आहे. त्यावेळेस तुमची जी डिसिजन घेण्याची वेळ येईल, जेव्हा तुम्हाला खरं सांगण्याची वेळ येईल, तेव्हा डेफिनेटली तेव्हा ॲक्च्युली तुम्हाला समोरून वेळ येईल की तुम्हालाच ते सत्य कळेल. ठीक आहे, सो तुम्ही उगाच आत्ता पार्टिसिपेट घेऊन स्वतःला त्या अशा सिच्युएशनमध्ये टाकू नका की जिथे तुम्हालाच कळणार नाही मी हे का का बोलून बसलो. सो क्वीन ऑफ सॉर्ड हे डेफिनेटली सांगते की तुम्हाला जी क्लिअर कट इन्फॉर्मेशन आहे ती दिसणार आहे लवकरात लवकर. आणि त्याचा फायदा काय होणार आहे माहिती आहे का? त्याचा फायदा कशासाठी होऊ शकतो की जेव्हा तुम्ही अशा गोष्टी तुमच्यापर्यंत ठेवतात तेव्हा तुम्ही एका लीडचा रोल तुमच्या आयुष्यात करतात. लीडचा रोल इन the sense कदाचित ह्या गोष्टींमुळे सुद्धा तुम्हाला तो लीड रोल मिळणार असेल. तुमच्या व्यवसायात म्हणा किंवा तुमच्या घरात म्हणा, तुम्हाला तो सन्मान मिळणार असेल की तुम्ही ही गोष्ट न सांगता, ठीक आहे, ज्यामुळे बाकीच्यांचा फायदा झाला त्यासाठी लोकं तुम्हाला सन्मान करतील किंवा तुमचं जास्त ऐकतील आणि तुमचा रिस्पेक्ट वाढेल definitely. So the emperor card हेच दाखवतो की a father figure, a leader जो कर्तृत्ववान आहे आणि जो कधीकधी निर्णय घेण्याची ज्याच्यामध्ये क्षमता असते ज्याचा लोक खूप जास्त रिस्पेक्ट करतात. सो तुमची आत्ताची सिच्युएशन अशी दिसते की तुम्ही हे आत्ताच्या सिच्युएशनमध्ये फसला आहात आणि ज्याप्रमाणे तुम्ही ते हँडल करणार आहे त्याने डेफिनेटली पुढे जाऊन तुम्ही लोक तुमच्याकडे एका आदराने बघतील, ठीक आहे, ना की वाईट म्हणून बघतील, ठीक आहे. सो मला असं वाटतं आत्ताची सिच्युएशन एकदम अशी काहीतरी ही पाईल असं सांगते की काहीतरी लपवलं जाते आणि ते लपवणं गरजेचं आहे. पण इन फ्युचर त्यामुळे खूप त्यामुळे म्हणजे इन फ्युचर ते ऑटोमॅटिकलीच उलगडणार आहे तुम्हाला. पण क्वीन ऑफ सॉर्ड हे सांगते की ते क्लिअर कट तुम्हाला पिक्चरही दिसणार आहे. सो आत्ता जर तुम्ही स्ट्रेस घेत असाल त्या गोष्टीची तर प्लीज डेफिनेटली स्ट्रेस घेऊ नका. जे चाललं आहे ते व्यवस्थित त्याचं ऑब्झर्वेशन करा अँड then later on तुम्हाला ती गोष्ट जेव्हा क्लिअर होईल तेव्हा तुम्हाला कळेल त्या गोष्टीमध्ये काय तथ्य होतं, ठीक आहे. जर अशा काही सिच्युएशन तुमच्या मनात आत्ता असतील तर डेफिनेटली ही पाईल तुम्हाला जाते. पण तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या आयुष्यात सध्या अशी काही सिच्युएशन नाही आहे, तर डेफिनेटली तुम्ही पाईल नंबर 2 किंवा पाईल नंबर 3कडे स्विच करू शकता. सो पाईल नंबर 1साठी आजचं रिडिंग एवढंच होतं. Thank you for watching. आता आपण जाऊया पाईल नंबर 2कडे, ज्यांनी सिलेक्ट केली आहे ॲमेथिस्ट. ओके, सो ॲमेथिस्ट बरोबर आपल्याला आला आहे ओ 9 ऑफ कप्स, नाईस. आपल्याला आला आहे I think oh very nice death. Death हा मेजर अर्काना आहे आणि फर्स्ट आला आहे 2 of sword, very nice. Okay, so 2 of sword काय दाखवतं की तुम्ही अशा कोणत्या तरी दुविधे, तुम्हाला I hope cards व्यवस्थित दिसत असतील, हा गोल्ड फॉईल आहे त्यामुळे लाईट रिफ्लेक्ट करतो. सो 2 ऑफ स्वॉर्ड म्हणजे काय, तुम्ही जर बघत असाल ती लेडी जी आहे तिला तिच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे आणि तिच्या हातात 2 स्वॉर्ड आहेत. That means she can not see, तिला दिसत नाही आहे पुढे काय होणार आहे आणि ती अशा ठिकाणी बसली की ती निर्णय घेते की मी काय करू. सो डेफिनेटली हे जे पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन आहे ते सिच्युएशन पण तशीच दाखवत आहे की तुम्ही आत्ता सध्या प्रोबॅबली अशा कोणत्या तरी दुविधेमध्ये फसला आहात की तुम्हाला निर्णय घ्यावा लागणार आहे, पण तुम्हाला सगळ्या फॅक्ट्स माहिती नाही आहेत, ठीक आहे. सो निर्णय कसलाही असू दे, अगदी रिअल टाईम तुम्ही फॉर एक्झाम्पल <laughs> तुमच्याकडे 2 ऑप्शन असतील, काहीतरी तुम्ही विकत घेत असाल किंवा मोठी परचेस करत असाल, काही इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा तुम्हाला ज्यामध्ये तुमचा खूप जास्त एनर्जी आणि टाईम जाणार आहे, अशा गोष्टींमध्ये तुम्हाला सिलेक्शन करायचं आहे आणि तुमच्याकडे दोन चॉईसेस दिलेले आहेत, तर तिथे तुम्हाला कळत नाही आहे की सगळं तर सारखं आहे, नक्की कोणतं वेगळं आहे आणि कोणतं घ्यायला पाहिजे. असं कधी होतं जेव्हा तुमच्याकडे सगळ्या फॅक्ट्स क्लिअर नसतात. ठीक आहे, अशा वेळेस बेस्ट कोर्स ऑफ ॲक्शन काय असतो की तुम्ही थांबा, वेट करा, थोडा स्टडी करा, थोडा रिसर्च करा की त्यामध्ये अजून तुम्हाला काय इन्फॉर्मेशन मिळू शकते. ठीक आहे, कारण ब्लाइंड जेव्हा असतो, ठीक आहे, जेव्हा आपण ब्लाइंड डोळ्यावर पट्टी असते तेव्हा सगळी गोष्ट आपल्याला डार्क दिसते. ठीक आहे, अंधार दिसतो, म्हणजे पुढचा निर्णय काय घ्यायचा किंवा त्याचं सोल्युशन काय काढायचं यासाठी तुम्ही तेव्हा सक्षम नसतात. ठीक आहे, so best course of action ह्याचा असाच असणार आहे की तुम्ही आत्ता थांबा, निर्णय देऊ नका, लगेच निर्णय सांगू नका, जेवढा वेळ घेता येईल तेवढा घ्या. ठीक आहे, जेवढा फॅक्ट्स क्लिअर करता येईल तेवढा करा, जेवढा स्टडी त्या विषयावर करता येईल तेवढा करा. ठीक आहे, the next course of the next आपली पाईल आहे, सॉरी, आपलं कार्ड आहे death. So death card represents की डेथ कार्ड म्हणजे रिअल डेथ काही रिप्रेझेंट करत नाही ते. सो डेथ कार्ड म्हणजे खूप सुंदर कार्ड आहे, याचं मिनिंग खूप डीप आहे. डेथ कार्ड सांगतो की आत्ताची जी सिच्युएशन आहे किंवा आत्ता जे तुम्ही आहे ते खूप मोठ्या ट्रान्सफॉर्मेशनमधनं तुम्ही जाणार आहे. ठीक आहे, मोठी ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, आत्ताच जी तुमची पर्सनॅलिटी आहे कदाचित ती इतकी जास्त ग्लो होईल, इतकी जास्त उजळेल जेव्हा तुम्ही त्या पर्टिक्युलर सिच्युएशनमधनं पुढे जाणार, ती पर्टिक्युलर सिच्युएशन फेस करून पुढे जाणार. सो इवन सगळे कार्ड असे जणू काही लिंक्ड आहेत. तुम्ही बघितलं असेल जर टू ऑफ स्वॉर्ड सांगतंय की तुम्ही कुठेतरी फसलेले आहात आणि you don't know की काय करायचं आहे पुढे, मला कळत नाही आहे मी काय चूज करू, माझ्या आयुष्यासाठी बेस्ट काय असणार आहे. जर ही गोष्ट अगदी लाँग टर्म गोष्ट जर तुम्ही अशा गोष्टीचा जर विचार करत असाल, अशी डिसिजन असेल तर डेफिनेटली जेव्हा तुम्ही डिसिजन घेणार आहात तेव्हा तुमच्या मनामध्ये ते कन्फ्युजन असणारच आहे. जर हा डिसिजन तुमच्या आयुष्यात लाँग टर्म जर फरक पाडणार असेल, चेंज करणार असेल, किंवा कोणाला लग्नाचा डिसिजन घ्यायचा असेल अगदीच, किंवा कोणाला गाडी घ्यायचा डिसिजन घ्यायचा असेल, आणि definitely it's a big investment तुमच्या स्वतःची, तुमच्या पैशाची, तुमच्या वेळेची, तुमच्या आयुष्याची. सो असं जर असणार आहे तर डेथ कार्ड तुम्हाला एक अश्युरन्स देते की जो पण डिसिजन तुम्ही त्या फॅक्ट्स क्लिअर करून घेणार आहात ते तुमची डेफिनेटली एक ट्रान्सफॉर्मेशन घडवणार आहे. तुम्ही जणू काही नवीन दुनियेमध्ये पदार्पण करणार आहात. जर डेथ कार्ड तुम्ही पूर्णपणे बघितलं तर ह्या कार्डचं जे पिक्टोरियल मिनिंग आहे ते आपल्याला खूप साऱ्या गोष्टी सुचवतं. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल, जर व्हाईट हॉर्स जो आहे तो तुम्हाला व्हाईट कलरच प्युरिटी दाखवतो. आणि जर तुम्ही बघितलं इथे राजा आहे, असा राजा दाखवला आहे त्या हॉर्सच्या पायाशी, ज्याची डेथ झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्या तरी इगोची डेथ झाली आहे, कोणत्या तरी अशा अश्युरन्सची डेथ झाली आहे ज्याच्यावर तुम्हाला खूप अभिमान होता. ठीक आहे, इथे जर बघितलं तर ही एक झोपलेली मुलगी आहे, it means तुमचं कॉन्शियस. आणि तुम्हाला इथे दिसतो एक पोप, म्हणजे जो ॲक्च्युली प्रेयरसाठी उभा आहे आणि तो बोलतोय किंवा स्वागत करतोय म्हणू शकू आपण. आणि इथे जे दिसतंय ते व्हाईट रोज दिसतंय, that is again purity and passion. आणि इथे जे एक गेट दिसतंय त्या गेटच्या बाहेरचं तुम्हाला काही दिसत नाही आहे, पण बाहेरून जो उगवता सूर्य आहे तो दिसतोय. It means there is something very very nice ahead. ठीक आहे, ही जर्नी लॉंग आहे. कशी दाखवत आहे ही जी नदी दाखवतोय काठाशी, I don't know if you can able to see it, but ह्या कार्डमध्ये जी रिव्हर आहे ती दाखवते की ही लॉंग जर्नी आहे. ठीक आहे, तुम्हाला गिवअप करून तर डेफिनेटली चालणार नाही आहे. ठीक आहे, बट त्याचे जे फ्रूट्स असणार आहे ते तुम्ही खूप एन्जॉय करू शकणार आहे. ठीक आहे, आणि मला असं वाटतं की हे फ्रूट्स तुम्ही जास्त वेळ एन्जॉय करू शकणार आहे. त्यांनी काय सांगितलं, nine of cups. Nine of cups म्हणजे त्या कार्डचाच अर्थ होतो की रिलॅक्स करा, एन्जॉय करा, तुमचा वेळ जो आहे तो एन्जॉयमेंटमध्ये घालवा. पण प्रत्येक गोष्ट काही वेळासाठीच असते, कायमची नसते. But as a part of this pile मला असं वाटतं हे त्याचा आउटकम आहे. जेव्हा तुम्ही या खडतर ट्रान्सफॉर्मेशनमधनं जाणार आहे, I don't know ही खडतर असणार आहे तुमच्यासाठी की अमेझिंग असणार आहे, बट जर मी नाईन ऑफ कप्स बघितलं तर मला थोडंसं इंट्युशन येते की ही जर्नी तुमची स्मूथ असणार आहे, खूप खडतर नसणार आहे, बट ट्रान्सफॉर्मेशन नक्की होणार आहे. आणि त्यानंतर शेवटी जेव्हा तुम्ही सक्सेस मिळवणार, ती ट्रान्सफॉर्मेशन पूर्ण होणार किंवा हा जो डिसिजन तुम्हाला घ्यायचा होता तो घेऊन तुम्ही जेव्हा तो फेस करणार आहे, at the end you will enjoy that decision. You will say oh my God, thank God मी हा डिसिजन घेतला. ठीक आहे, सो ह्याचं आउटकम खूप सुंदर येणार आहे. सो आत्ता जर तुम्ही अशा काही सिच्युएशनसाठी रिलेट करत असाल तुमच्या आत्ताच्या करंट आयुष्यातल्या प्रश्नाबद्दल, तर डेफिनेटली तुमच्यासाठी हे आन्सर आहे की ऑफकोर्स तुम्हाला डाऊट आहेत, पण तुम्हाला योग्य डिसिजन घेण्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागणार आहे, थोडा अभ्यास करावा लागणार आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर जे ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे तर त्याचा एंड रिझल्ट खूप सुंदर असणार आहे. ठीक आहे, so I hope so तुमची सिच्युएशन तुम्हाला स्मूथ जर्नी देव. And thank you so much for watching. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही पाईल तुम्हाला रेझोनेट नाही करत आहे आणि तुम्हाला थर्ड पाईल बघायची आहे, तर you are welcome to watch the third pile. But thank you so much. उद्या परत आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर डेफिनेटली बघा आणि ऑल the best तुमच्या जर्नीसाठी. सो थर्ड पाईल, ज्यांनी पण रोज क्वार्ट्ज सिलेक्ट केलेला आहे किंवा नंबर 3ची पाईल सिलेक्ट केली आहे त्यांच्यासाठी ही रीडिंग आहे. Thank you so much for watching. आणि ओके, let's see तुमचे कार्ड काय म्हणतात. आणि आपला आजचा प्रश्न आहे की सध्या माझ्या आयुष्यात काय चाललं आहे आणि काय गायडन्स मिळू शकतो. ठीक आहे, सो खूप सुंदर कार्ड्स आलेले आहेत. सो पहिलं कार्ड आहे the fool card. If you can see, मला माहिती आहे हा गोल्डन फॉईल जो आहे खूप रिफ्लेक्शन देतो आहे. I don't know तुम्हाला दिसतंय की नाही व्यवस्थित, पण मला हा कलर खूप आवडतो, त्यामुळे <laughs> मी हेच डेक वापरते. सेकंड आपल्याकडे आहे कार्ड सिक्स ऑफ पेंटेकल्स. दिसतंय? नाईस. इथे खूप यंग एनर्जी आहे जर तुम्ही आत्ता बघितली ह्या पाईलमध्ये. आणि आहे the chariot card. ठीक आहे, ओके, चला आता आपण बघूया जरा की तुमची सध्याची सिच्युएशन काय आहे. सो एकदम स्पष्ट आहे काही गोष्टी की ही खूप young energy. I don't know खूप सारे लोक यंग आहेत का किंवा मनाने खूप यंग आहेत का, की कारण सगळी अशी यंग, हां, all three of them are young boys. I don't know, boys, men, but amazing young energy आहे. ठीक आहे, सो पहिला कार्ड आहे the fool. The fool generally काय रिप्रेझेंट करतो की तुम्ही कुठेतरी स्टार्ट करताय जर्नी कुठेतरी जायची आणि त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही चालले आहात. तुम्ही जर याची शिदोरी बघत असाल, हा तर मी याला शिदोरी म्हणते, जर बघत असाल तर ह्याच्याकडे काय काय आहे, काठी आहे, शिदोरी आहे आणि तो रेडी आहे जाण्यासाठी, जर्नीला जाण्यासाठी. त्यांनी शूज पण खूप छान घातले आहेत. ओके, सो बट त्याला माहिती नाही आहे की पाथ कसा असणार आहे. ठीक आहे, जर्नी तर स्टार्ट करायची आहे पण पाथ कसं असणार आहे हे त्याला माहिती नाही आहे. So the fool card generally काय रिप्रेझेंट करतं, अशी काही सिच्युएशन आली आहे का तुमच्या आयुष्यात की जी तुम्हाला स्टार्ट करावी लागणार आहे, जी तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्हाला त्याचा पाथ माहिती नाही आहे, तुम्हाला त्याचा आउटकम माहिती नाही आहे, पण तुम्हाला असं वाटतं आहे की हे योग्य आहे माझ्यासाठी, हे सुरू करू शकतो मी. नाही का, असे बोल्ड डिसिजन असतात आयुष्यामध्ये की जे मला सुरू करायचे without knowing anything about them. For example, काहींना करिअर सुरू करायचं असेल किंवा कंपनी चेंज केली असेल किंवा लोकेशन चेंज केलं असेल, किंवा घर चेंज केलं असेल कोणीतरी आणि तुम्हाला ती लोकॅलिटी कळत नाही आहे की तुम्ही राहू शकाल की नाही तिथे, किंवा तुम्ही घरापासून पहिल्यांदा दूर चालले आहात, काहीही सिच्युएशन असू शकते. बट this card, हे कार्ड दाखवते की तुम्ही कोणती तरी जर्नी सुरू करताय. ठीक आहे. सो ह्या कार्डचा बेस्ट कोर्स ऑफ ॲक्शन काय आहे की तुम्ही पुढे जा, तुम्ही थांबू नका. हे कार्ड तुम्हाला ती यंग एन्थुझियाझम देत आहे की गो अहेड, जे क्युरियस माइंड आहे ते देत आहे की गो अहेड. सो आता तुमची सिच्युएशन काहीही असू शकते. ठीक आहे. ह्या सिच्युएशनमध्ये फक्त the fool जे फर्स्ट कार्ड आहे ते सांगतो जर्नी स्टार्ट करा. ठीक आहे. पण त्याचा आउटकम काय येईल, त्याचा मध्ये काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नंतर विचार करा. ठीक आहे. पण जे जे एखादी गोष्ट स्टार्ट करायला जे करेज लागतं ते हे कार्ड देतं, the fool. ठीक आहे. सो I don't know, जर तुम्ही काहीतरी नवीन करिअर सुरू करत असाल, जे पण तुम्ही व्ह्युअर असाल, तर मला असं वाटतं की तुम्ही सुरू तर करा, तुम्ही स्टार्ट करा. ही एनर्जी तुमच्याकडे जी आत्ता आहे तिचा योग्य वापर करा, कारण खूप कमी वेळात अशी एन्थुझियाझम आपल्याकडे असते की ओके let's start दिस. ठीक आहे. सो the fool तुम्हाला हेच सांगते, फर्स्ट स्टेप तर टाका, हळूहळू तुम्हाला नेक्स्ट स्टेप कळत जातील की पुढची स्टेप काय असणार आहे. ठीक आहे. पण त्याचबरोबर सिक्स ऑफ पेंटॅकल काय दाखवतं, जेव्हा तुम्ही ह्या जर्नीमध्ये जाणार आहे ना तेव्हा लक्षात ठेवा, कोणती पण जर्नी आपण सुरू करतो, आयुष्याची असू द्या किंवा तुमच्या नवीन करिअरची असू द्या किंवा अजून कोणत्याही तिसऱ्या गोष्टीची असू द्या किंवा तुमची एखादी हॉबी तुम्ही स्टार्ट केली आहे, काय करायचं आहे. समटाईम्स तुम्हाला असं वाटतं की तुम्ही कॅपॅबल आहात सगळ्या गोष्टी करायला. ठीक आहे. तर सिक्स ऑफ पेंटॅकल काय दाखवतं, जर तुम्ही हे बघत असाल, हा जो माणूस आहे हा वाटत चालला आहे. ठीक आहे. वाटतो आणि तो हॅपी आहे, तो काही त्याच्याकडे जेवढं आहे सगळं देऊन नाही टाकत आहे. ठीक आहे. तो शेअर करतो आहे. That means त्याच्याकडे इनफ आहे की तो शेअर करू शकतो. ठीक आहे. याचा मिनिंग असाही होतो की जेव्हा तुम्हाला गरज लागते तेव्हासुद्धा तुम्ही दुसऱ्यांकडनं ते शेअरिंग घ्यायला हवं, ती मदत घ्यायला हवी. असं नाही की मीच फक्त वाटत जाणार आहे आणि माझ्याकडनंच लोकांनी अपेक्षा कराव्या. सो ह्या जर्नीमध्ये ही जेव्हा तुमची जर्नी स्टार्ट होते आहे तेव्हा असे खूप सारे प्रसंग येणार आहे जिथे तुम्हाला स्वतःला तुमच्या काही गोष्टी शेअर कराव्या लागणार आहेत. आता गोष्टींमध्ये मटेरियल वेल्थ पण असू शकते, कारण this is literally representing the money. Okay, six of pentacles. Okay, but जर तुमची जर्नी मटेरियल स्पेसिफिक नसेल, स्पिरिच्युअल स्पेसिफिक असेल, तर तुम्हाला प्रोबॅबली तुमचं नॉलेज शेअर करावं लागेल, right? But the other way around पण असणार आहे की तुम्हाला पण गरज लागणार आहे, तुम्ही पण अडकणार आहे त्या पाथमध्ये, तेव्हासुद्धा तुम्हाला दुसऱ्यांची मदत घेता आली पाहिजे तेवढ्याच जनरसली, जेवढ्या जनरसली तुम्ही दुसऱ्याला ते वाटणार आहात. ठीक आहे. सो ह्या कार्ड्सचा मिनिंग हाच आहे की आत्ता जी जर्नी तुम्ही स्टार्ट करताय तर ती सुरू करायला घाबरू नका. आणि सेकंड थिंग, ज्या ज्या वाटेवरनं तुम्ही चालणार आहात ती वाट तुम्ही शेअरिंगने सुंदर बनवा, स्वतः शेअर करा आणि तुम्हाला जेव्हा मदत लागेल तेव्हासुद्धा तुम्ही ती मदत डेफिनेटली घ्या, त्यासाठी तुम्ही लाजू नका. ठीक आहे, की तुम्हाला कमीपणा येतोय असं अजिबात वाटू देऊ नका. सो जर मदत लागली तर डेफिनेटली घ्या. ठीक आहे, भले ते तुमच्यापेक्षा लहान असतील ज्यांच्याकडनं मदत घेताय, किंवा ते तुमच्यापेक्षा खूप गरीब असतील, किंवा ते तुमचे खूप दूरचे नातेवाईक असतील, किंवा खूप अनोळखी असतील, की तुम्हाला शाय फील होतं आहे की मी कसं काय विचारू शकतो यांना मदतीसाठी, तर please go ahead and ask for help. Okay, तुम्हाला ती मदत मिळेल. ओके, आणि थर्ड कार्ड दाखवतं आहे the chariot. याचा मिनिंग काय, जर तुम्ही चेरियट कार्ड बघितलं तर हा जो माणूस आहे he is ready for the ride. ह्यामध्ये खूप सारं पोटेन्शियल दाखवलं जातं. ठीक आहे, सो चेरियट कार्डचं जनरली कधी कधी मिनिंग पण होतं की you are going on a journey जिथे तुम्ही जिंकणार आहात. ठीक आहे, ती एन्थुझियाझम दाखवतं. ठीक आहे, जे इक्विप्ड आहे तो ते दाखवतं, म्हणजे इक्विप्ड म्हणजे त्याच्याकडे जिंकण्यासाठी सगळं काही आहे. ठीक आहे, ही फास्ट एनर्जी दाखवतं. चेरियट तुम्हाला हे पण सिम्बोलाइज करतं विक्ट्री. सो जर तुम्ही ज्या पण जर्नीवर जाणार आहे तिथे तुम्ही एस्टॅब्लिश होणार आहात, हे चेरियट इथे सिम्बोलाइज करतं. सो I think तुमची जर्नी खूप सुंदर असणार आहे जर तुम्ही ही पहिली स्टेप घेतली तर, आणि विक्ट्री डेफिनेटली त्याला फॉलो करणार आहे. सो I hope so जी पण तुमची सिच्युएशन असेल, जी पण आत्ता सध्या तुमच्या मनात चालू आहे म्हणून तुम्ही पाईल नंबर 3 चूज केली आहे, तर definitely I wish you all the best for your journey. आणि मला नाही माहिती ती जर्नी काय असणार आहे, बट I hope so तुम्हाला जर अजून गायडन्स त्याबद्दल हवा असेल तर आपण डेफिनेटली अजून व्हिडिओ करूया. But all the best. But ह्या पाईलमध्ये हे विसरू नका की जर तुम्ही शेअर करत आहात तर मदत घ्यायला पण लाजू नका. ठीक आहे, thank you so much pile number 3 हा व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मी ओव्हरऑल सगळ्या व्ह्युअर्सला thanks म्हणते. उद्या परत आपण भेटूया नवीन व्हिडिओनी. आणि आत्तासाठी टेक केअर, आणि जिथे पण असाल तुम्ही all the best and bye bye.